नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज करते आहे पडवळची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे चण्याची डाळ दोन ते तीन चमचे भिजवलेली, बारीक चिरून पडवळ घेतलं, फोडणीसाठी मोहरी, हिंग, हळद आणि लाल तिखट. एवढ्या साहित्यात ही भाजी अतिशय सुंदर होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईत दोन चमचे तेल घेतले. तेल तापल्यानंतर मोहरी टाकावी. मोहरी तडतडली की मग हिंग घालावा, म्हणजे भाजीला फोडणीचा वास सुरेख लागतो, सुंदर लागतो. आणि कांदा हा ऐच्छिक विषय आहे. भाजीत जर तुम्हाला कुणाला कांदा आवडत असेल, एक कांदा चिरून घातला तरी चालतं. मी यात कांदा घातलेला नाही आहे. आता तेल तापलं, मोहरी घातली, अर्धा चमचा हिंग घातला आणि अर्धा चमचा आता हळद घालते आहे. आता मी चिरून घेतलेलं पडवळ फोडणीवर त्या टाकून लाल तिखट, चण्याची डाळ आणि चवीपुरतं मीठ असं हे सगळं त्या पडवळच्या भाजीवर घालून पडवळ तेलात छानपैकी परतून घेते. लाल तिखट या भाजीला खूप छान लागतं. ओली मिरची घातली तरी चालते. काही जणं ओली मिरची घालून करत असतील ही भाजी, पण मी लाल तिखट वापरलं. भाजीला थोडंसं पाणी घालावं. ते कशासाठी, तर भाजी कढईत लागू नये तळाला, याच्यासाठी थोडंसं पाणी घातलं. ताटली कढईच्या वर ठेवून त्यावर थोडं पाणी घालावं, म्हणजे भाजी वाफेवर छान शिजते. ही बघा, आता भाजी शिजली. चमच्याने भाजी दाबून बघावी म्हणजे लक्षात येतं भाजी शिजली. चण्याची डाळ पण शिजली आणि चण्याची डाळ शिजण्यासाठीच आपण थोडंसं पाणी घालावं. ओलं खोबरं ओलं खोबरं घातल्यानंतर भाजीला तर चव छानच येते. आपल्याला जर गोड आवडत असेल तर चवीला मी थोडीशी साखर घातली, आपण गूळ घातला तरी चालतं. भाजी तयार आणि एकदम करायला सोपी, कमी साहित्यात होते. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.